छत्रपती शिवाजी महाराज की जय! भवानी!
माता की जय! वंदे वंदे.
राखले समान धोरण, जाती भेदाचे ना कधी केले राजकारण, समाजात बांधले हो समतेचे तोरण.
तरुणाईच्या ऊर्जेला दिशा कर्तृत्वाची, लाडक्या बहिणींना प्राप्ती हक्काची, केली सुरुवात नव्या पर्वाची.
तुमची आमची भाजपा हो सर्वांची.
सेक्टर 10मधील आज प्रचाराचा शुभारंभ झालेला आहे. नवी मुंबईचा विकास हा संपूर्ण नवी मुंबई शहरानं बघितला असताना संपूर्ण महाराष्ट्राने, देशानं देखील बघितलेला आहे. एक स्वच्छ शहर, एक सुनियोजित शहर आणि प्रभाग क्रमांक 22मध्ये अत्यंत कामसू आणि सर्वसामान्यांच्या समस्या जाणणारे आणि त्यांच्या सुखदुःखामध्ये जाणारे उमेदवार हे भारतीय जनता पार्टीनं ह्या प्रभागामध्ये दिलेले आहेत. डॉक्टर राजेश पाटील हे या परिसराचं नेतृत्व करत असताना अनेक असे माजी नगरसेवक हे एक अत्यंत चांगल्या विचारांना आपण पाठबळ दिलं पाहिजे म्हणून आज सगळेजण एकत्र झालेले आपण बघतोय. नवी मुंबई शहराचा सुनियोजित विकास झाला आहे आणि भविष्यामध्ये देखील हे शहर सुरक्षित हातामध्ये राहिलं पाहिजे. या शहराचं इन्फ्रास्ट्रक्चर मग वेगवेगळ्या विषयांमध्ये असेल, ते पाण्याच्या प्रश्नाविषयी असेल, त्याचबरोबर शैक्षणिक धोरण असेल किंवा इन्फ्रास्ट्रक्चर असेल, हे येणाऱ्या कालखंडामध्ये तसंच वाढलं पाहिजे अशा प्रकारचा विचार नागरिकांचा असताना फक्त नागरिकांचा विश्वास हा भारतीय जनता पार्टीवरच आहे. आदरणीय लोकनेते गणेशजी नाईक साहेबांनी या शहराचं जे नियोजन केलेलं आहे, हे नियोजन संपूर्ण या महाराष्ट्रातील किंबहुना देशातल्या विविध प्रांतातील राहणाऱ्या घटकांनी या शहरामध्ये बघितलेलं आहे. त्यामुळे या शहरामधील सुज्ञ नागरिक हे नक्कीच भारतीय जनता पार्टीच्या बाजूनं या शहराच्या हिताकरता कौल देतील असा माझा ठाम विश्वास.
भारत माता की जय!